गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता आशा स्वयंसेविका म्हणून बऱ्याच आशाताईंचे जे काही मोबाईल नंबर आहेत तर ते आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी किंवा त्याची KYC करण्यासाठी किंवा ते कार्ड डिलिव्हर करण्यासाठी ॲक्टिवेट म्हणजे ऑपरेटर ID म्हणून ॲक्टिवेट करण्यात आलेले आहेत व बऱ्याच आशाताईंच्या या IDवरून हे कार्ड म्हणजे जे काही आयुष्यमान भारत कार्ड आहे म्हणजे 5 लाख रुपयापर्यंतचा जो काही मोफत म्हणजे आरोग्यसेवा वगैरे पुरवण्यात येणार आहेत, तर त्याची KYC करण्याचं काम आपलं चालू आहे. परंतु हे काम करताना आपल्या बऱ्याच आशाताई या कमी शिकलेल्या असल्यामुळे त्यांना बऱ्याच अडचणी येत आहेत. मी देखील काही दिवसांपासून हे गेल्या वर्षी देखील मी व्यवस्थितरित्या हे काम केलं होतं. साधारणतः बऱ्याच लोकांचे हे कार्ड मी म्हणजे त्याची KYC वगैरे करून दिलेली होती व ते कार्ड आता माझ्याकडे वितरित करण्यासाठी आले देखील आहेत. परंतु हे कार्ड आपल्याला ऑनलाईन डिलिव्हर करायचे आहेत किंवा जे काही आपले लाभार्थी अजून राहिलेले आहेत तर त्यांची KYC देखील करून घ्यायची आहे. तर ती कशा प्रकारे करायची याबाबतचा डायरेक्ट मोबाईलवरून व्हिडिओ मी तुम्हाला उद्या किंवा परवा नक्की टाकणार आहे. परंतु तोपर्यंत मी माझ्या स्क्रीनवरती थोडंसं रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे की हे आयुष्यमान भारत कार्ड आशांनी म्हणजे कशा प्रकारे काढायचं किंवा कशा प्रकारे याची KYC करायची, तर ते मी तुम्हाला दाखवते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोड्याफार प्रमाणात नक्कीच समजेल की याची KYC कशा प्रकारे करायची. तुम्ही कमी जरी शिकलेला असला तरी काही अडचण नाही, आशाताई पाहून आपल्याला प्रत्येक काम करता येऊ शकतं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ दाखवताना थोडासा मला प्रॉब्लेम येणार आहे कारण माझ्या दुसऱ्या मोबाईलवरती मी त्याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे. तरी देखील मी व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु यानंतर मात्र डायरेक्ट स्क्रीनवरचा व्हिडिओ तुम्हाला मी टाकते. यानंतर ज्यावेळेस मी आज किंवा उद्या KYC करणार आहे तर त्यामध्ये मी कशा प्रकारे हे आयुष्यमान ॲपवरून आयुष्यमान भारत कार्डची KYC केली याचा व्हिडिओ टाकते. तोपर्यंत बघा की नेमकं कशा प्रकारे हे जे काही कार्ड आहे आयुष्यमान भारत कार्ड तर त्याची KYC करायची. थोडंसं स्क्रीन रेकॉर्डिंग मी केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा, तुम्हाला दिसत असेल तर सांगा, नाही दिसलं तरी देखील कमेंटमध्ये पाठवा. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, जो काही आपला मोबाईल आहे तर अशा प्रकारचा मोबाईल ओपन केल्याच्या नंतर आपल्याला भरपूर इथं ॲप वगैरे दिसतात. तर आपल्या या मोबाईलवरती जे काही ॲप दिसत आहे तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवते. तर काय करायचं आहे, यावरून आपण हे जे काही प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना किंवा PMJAYचं हे ॲप डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर आपण त्यावरती त्या लोगोवरती क्लिक करायचं आहे. पुढे जाऊन हा व्हिडिओ मी थोडासा स्टॉप करते.
तर बघा पुढे गेल्याच्या नंतर काय करायचं आहे, तर त्याला लॉग इन केल्याच्या नंतर इथं दोन प्रकारचं लॉग इन आहे बघा, बेनिफिशियरी आणि ऑपरेटर. तर आपला जो काही मोबाईल नंबर आहे आशांचा तो ऑपरेटर म्हणून ॲक्टिव्ह झालेला आहे, त्यामुळे आपण इथं ऑपरेटर म्हणून लॉग इन करणार आहोत. तर हे ऑपरेटर म्हणून लॉग इन केल्याच्या नंतर सुरुवातीला या ठिकाणी कॅप्चा येणार आहे. कॅप्चा म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ABCD किंवा 1 2 अशा प्रकारचे अक्षरे असतात, परंतु ती सेम टू सेम आपण इथं कॉपी करायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे हा जो काही कॅप्चा आहे तो आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे. आपलं एंटर केल्याच्या व्यवस्थित पाहायचं आहे की नेमकं कुठले अक्षर इथं दिलेले आहेत, तर तशा प्रकारचा हा कॅप्चा आपण त्या ठिकाणी ॲक्टिवेट करायचा आहे. हा जरी चुकला तरी परत एकदा आपण तो कॅप्चा इथं नवीन कॅप्चा येणार आहे तो देखील आपण तिथं टाकू शकतो. स्क्रीन व्यवस्थित दिसत नसेल तर नक्की सांगा. तर बघा हा कॅप्चा मी आता इथं व्यवस्थित टाकल्याच्या नंतर खाली जो काही आपला म्हणजे आपला पासवर्ड असेल किंवा युजर ID असेल तो इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर तर त्याच्या खाली येत आहे की कुठल्या प्रकारे तुम्हाला OTP पाहिजे आहे. तर आपण आधार OTP हे सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला जो काही मोबाईल नंबरला आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तर त्यावरती OTP जाणार आहे, तो आपण या ठिकाणी इथं असा टाकून घेणार आहोत. तर त्यानंतर हा OTP टाकल्याच्या नंतर बघा अजून एकदा खाली कॅप्चा वगैरे येणार आहे, तो देखील आपण इथं व्यवस्थितरित्या भरायचा आहे. तर हा कॅप्चा भरल्याच्या नंतर पुढे बघा मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे. तर हा व्हिडिओ मी व्यवस्थित स्क्रीनवरती देखील तुम्हाला पाठवणार आहे. तर त्यानंतर बघा
कामाला जात आहे सकाळी लवकर द्यावा लागतं.
तर अशा प्रकारे लाभार्थ्यांशी आपण व्यवस्थित संवाद साधून त्यांचे कार्ड काढून द्यायचं आहे, म्हणजे आपलं दोन्ही पण काम होणार आहे. तर बघा हा कॅप्चा झाल्याच्या नंतर आता काही वेळेस काय होतं तर आपलं जे काही लोकेशन आहे ते ऑफ असतं, तर अशा वेळी हे प्रोसेस पूर्ण होत नाही, त्यामुळे आपण वरून हे लोकेशन आपलं ऑन करून घ्यायचं आहे. लोकेशन ऑन केल्याच्या नंतर बघा काय करायचं आहे, तर अशा प्रकारे प्रोसिडिंग होणार आहे. त्यानंतर बघा इथं येणार आहे सर्च फॉर बेनिफिशियरी. तर आपण इथं कुठल्या स्कीमसाठी PMJAY या स्कीमसाठी सर्च करणार आहोत. तर त्यानंतर बघा आपण या ठिकाणी सर्च केल्याच्या नंतर तिथं आपलं जो काही स्क्रीनवरचं तुम्हाला दिसतंय का व्यवस्थितरित्या, तर त्यानंतर आपला जो काही स्टेट असेल म्हणजे जे काही राज्य असेल ते आपण इथं सर्च करायचं आहे. राज्य सर्च केल्याच्या नंतर खाली बघा आपली सबस्कीम जी असेल तर ती सर्च करायची आहे. तर त्याच्यानंतर बघा आपण फॅमिली IDने किंवा आधार नंबरने देखील तो बेनिफिशियरी सर्च करू शकतो. तर या ठिकाणी जर आपल्याला आधार नंबर उपलब्ध असेल किंवा त्याचं जर 12 अंकी ऑनलाईन रेशन कार्डचा नंबर उपलब्ध असेल तर त्याने देखील आपण ते सर्च करू शकतो. खाली आपण त्यांचा जिल्हा सर्च करायचा आहे. त्यानंतर त्यांचा जो काही आधार नंबरने सर्च करायचा असेल तर तो, नाहीतर मग त्यांचा जो काही फॅमिली ID असेल तो ज्या प्रकारे आपण हे सर्च करणार आहोत तो नंबर इथं टाकून घ्यायचा आहे.
व्यवस्थितरित्या दिसत नाही आहे का तुम्हाला? तर हाच व्हिडिओ मी तुम्हाला व्यवस्थितरित्या देखील या मोबाईलवरून टाकणार आहे, तरी देखील थोडं म्हणजे तोपर्यंत हे समजून घ्या की कसं करायचं आहे. तर त्याच्या खाली देखील कॅप्चा येणार आहे, तो आपण व्यवस्थित कॉपी म्हणजे व्यवस्थित वरचा आहे तसा इथं टाईप करायचा आहे.
टाकायचा आहे त्याच्यामुळे व्हिडिओ
त्यानंतर सर्चिंगला टाकायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर आता त्या घरातील व्यक्तींची नावं खाली येणार आहेत. तर ज्याचं हे कार्ड म्हणजे ज्याची KYC करून झालेली असेल त्याची नावं ग्रीनमध्ये येणार आहेत किंवा ज्याची राहिलेली आहे त्याची ऑरेंज किंवा येलोमध्ये येणार आहे.
दाखव
पुढे इथं do KYC म्हणून येणार आहे, तर त्यांची KYC करण्यासाठी त्या do KYCवरती आपण क्लिक करायचं आहे.
माझ्या 35 आधीच्या आहेत का बघायचा, काढून टाका आधीचे.
त्यानंतर त्यांचं नाव आल्याच्या नंतर आपण कुठल्या आहे ना म्हणजे आपण अंगठ्यानं हे करणार आहोत की आधार OTP, तर मोबाईल नंबर जर लिंक असेल तर आधार OTP सगळ्यात सोपं ऑप्शन आहे, त्यानं तुम्ही आधार OTP त्यांना सेंड करू शकता.
आधीच आता शेवटी 35 झाले तर मग बघू आला का
तर त्यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे, तो त्यांच्याकडून आपण घ्यायचा आहे व आपण जो काही ऑपरेटर म्हणून लॉग इन केलेला आहे तर त्यावरून देखील आपल्याला एक OTP येणार आहे, तो इथं आपण बेनिफिशियरीचा आधार नंबरचा OTP वरती टाकायचा आहे.
आता
तर त्याखाली आपण आपला जो काही OTP आपल्याला ऑपरेटर म्हणून आलेला असेल तो खाली भरायचा आहे.
नाही तर परत
तर अशा प्रकारे बघा ऑपरेटरचा आणि त्याचा OTP भरल्याच्या नंतर त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला व्यवस्थित स्क्रीन वगैरे दिसत नाही असं मला वाटत आहे, तरी देखील बघा. तर त्याच्या पुढे जाऊन तो OTP टाकल्याच्या नंतर आपला OTP टाकायचा आहे व आता प्रोसिडिंगवरती ही प्रोसेस जाणार आहे. तर त्याच्यापुढे आपण त्या व्यक्तीचा जो काही फोटो आहे तो आपण इथं कॅप्चर करायचा आहे. आपल्या मोबाईलने देखील आपण तो कॅप्चर करू शकतो. तर हा फोटो कॅप्चर केल्याच्या नंतर आता व्यवस्थित त्या लाभार्थ्याला आपण समोर वगैरे उभा करून त्यांचा फोटो व्यवस्थितरित्या क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे फोटो वगैरे घेतल्याच्या नंतर व्यवस्थित फोटो घ्यायचा आहे. तर हा फोटो घेतल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे तर तो फोटो इथं अपलोड करायचा आहे. पुढे जाऊन बघा खाली त्याच्या खाली गेल्याच्या नंतर तर मोबाईल नंबर नो म्हणूनच करा, कारण की मोबाईलचे परत प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यामुळे इथं नो म्हणून करा. आणि रिलेशन विथ फॅमिली हेड असेल तर त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, त्या फॅमिली हेडचं जे काही म्हणजे त्याच्यासोबत म्हणजे तो डॉटर आहे, सन आहे की सेल्फ आहे, तर हे भरायचं आहे. तर अशा प्रकारे बघा लाभार्थ्याला उभा वगैरे करून आपण त्यांचा फोटो व्यवस्थित क्लिक करायचा आहे, कारण हाच फोटो त्या कार्डवरती छापून येणार आहे. तर त्याच्या पुढे जाऊन बघा हा फोटो व्यवस्थित इथं मी अपलोड करत आहे.
तर हा फोटो व्यवस्थित इथं टाकल्याच्या नंतर तर आपण जर आपल्याकडून व्यवस्थित फोटो आला नसेल तर 2-3 वेळा हा फोटो क्लिक करू शकतो. ज्यावेळेस आपण राईट करणार आहोत त्यावेळेसच ही प्रोसेस पुढे जाणार आहे. तर बघा अशा प्रकारे त्यांचा व्यवस्थित फोटो इथं सेट केल्याच्या नंतर खाली मोबाईल नंबर नो म्हणून करायचा आहे आणि त्याच्या पुढे जाऊन आपण बघा त्याचं रिलेशन विथ फॅमिली हेड आहे, म्हणजे त्यांचं फॅमिली हेडशी कुठलं रिलेशन आहे, सेल्फ आहे, डॉटर आहेत, वाईफ आहेत, सन आहेत, मदर आहेत, तर अशा प्रकारे. त्यानंतर त्यांचं जन्मसाल असेल ते आपण इथून त्यांच्या आधार कार्डवरचं बघून खाली भरणार आहोत. तर त्यांचं जन्मसाल झाल्याच्या नंतर आपल्याला आपला जो काही पिनकोड आहे, जो काही आपला पिनकोड आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा तर अगोदर सिलेक्ट केलेला आहे आपण. त्यानंतर रुरल एरियात येतो की अर्बन ते देखील तिथं करायचं आहे. त्यानंतर हे प्रोसेडिंगला जाणार आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपला तालुका म्हणजे तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपलं जे गाव असेल ते देखील आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गावाची सर्व नावे तिथं येणार आहेत. तर आपलं जे गाव असेल तर त्यातून आपण इथं सिलेक्ट करून घेणार आहोत आणि त्यानंतर सबमिट आपल्याला हे करायचं आहे. तर हे प्रोसेडिंगला गेल्याच्या नंतर आता इथं KYC complete झालेला मेसेज इथं आपल्याला येणार आहे. तर बघा अशा प्रकारचा मेसेज आला तर आपण ओकेवर क्लिक करून परत एकदा एक कॅप्चा तिथे टाकून घ्यायचा आहे. तर हे अतिशय सोपं आहे ताई, याचा व्यवस्थित व्हिडिओ मी तुम्हाला उद्या अपलोड करते, परंतु तोपर्यंत हे तुम्ही समजून घ्या. आणि व्हिडिओ मला माहीत आहे की व्यवस्थित स्क्रीनवरचं तुम्हाला दिसलेलं नाही, तरी देखील मी जे काही सांगितलं आहे ते तुम्ही प्रत्यक्षात प्रॅक्टिकली जरी करून पाहिलं तरी देखील तुम्ही अशा प्रकारच्या कार्डचं KYC करू शकता. तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता ताई, परंतु याचाच आणखीन एक व्हिडिओ मी तुम्हाला व्यवस्थितरित्या उद्या बनवून पाठवते. तोपर्यंत हे सांगितलेली माहिती तरी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच हे आयुष्यमान भारत कार्डची KYC करता येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.